डॉ. जॉर्ज यांनी रेफर केलेली एक महिला crystal clear I hospital, Andheri waste, Mumbai येथे आली. तिला अतिशय प्रगत आणि दाट मोतीबिंदू होता. डॉ. जिग्नेश गाला यांनी अत्याधुनिक लेझर कॅटरॅक्ट शस्त्रक्रिया केली आणि दुसऱ्याच दिवशी तिचे डोळे पूर्णपणे स्वच्छ झाले. ती पुन्हा जग पाहू शकत होती. छा छा अशी परिपूर्ण दृष्टी, पहिल्याच दिवशी संपूर्ण बरे होणे. डॉक्टर गाला यांनी स्वतः स्लिट लॅम्पवर तपासणी केली, शस्त्रक्रियेनंतर कोणतीही गळती नाही याची खात्री केली आणि तिच्या उत्कृष्ट परिणामाची पुष्टी केली. त्यांनी आत्मीयतेनं नातेवाईकांना डोळ्याचे ड्रॉप्स आणि शस्त्रक्रियेनंतरची काळजी समजावून सांगितली. क्रिस्टल क्लिअर I हॉस्पिटलमध्ये प्रत्येक रुग्णाचा प्रवास ही नव्या प्रकाशाची कहाणी ठरते. विश्वास ठेवा डॉक्टर जिग्नेश गाला यांच्यावर, जे प्रत्येक डोळ्यात जीवनाची रोशनी परत आणतात.